आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. सिद्धार्थ पब्लिक स्कूलचा अभिमानाचा क्षण, शिक्षिका राज्यस्तरीय पाठ्यपुस्तक समीक्षक म्हणून निवड. सिद्धार्थ पब्लिक स्कूल जत येथील समर्पित शिक्षिका सौ सरिता सदाशिव पंडित यांची महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती व अभ्यासक्रम संशोधन मंडळ पुणे प्रकाशित इयत्ता दुसरीच्या ई पाठ्यपुस्तक शिकू मराठी आनंदाने या पुस्तकासाठी समीक्षकपदी निवड झाल्याचा शाळेला व संस्थेला अभिमान आहे. या उल्लेखनीय यशाबद्दल त्यांना डॉक्टर वैशालीताई कैलास सनमडीकर, अध्यक्षा, सिद्धार्थ शिक्षण प्रसारक मंडळ, श्री विशाल जाधव, उपाध्यक्ष, डॉक्टर कैलास उमाजीराव सनमडीकर, सचिव आणि श्री भारत साबळे, अध्यक्ष, उमाजी मेडिकल फाउंडेशन जत यांनी मनपूर्वक अभिनंदन व प्रेरणादायी शुभेच्छा दिल्या. मुख्याध्यापक श्री के श्यामसुंदर यांनी सौ पंडित यांच्या मेहनतीचे, समर्पणाचे आणि शैक्षणिक योगदानाचे मनापासून कौतुक करून त्यांना मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. त्यांच्या या यशामुळे विद्यार्थ्यांबरोबरच शिक्षकांनाही प्रेरणा मिळेल असे ते म्हणाले. तसेच अकॅडमी व कल्चरल प्रमुख, संपूर्ण शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी वर्गाने ही त्यांना हार्दिक शुभेच्छा व अभिनंदन व्यक्त केले. या यशामुळे शाळेच्या गुणवत्तापूर्ण शिक्षणाच्या बांधिलकीला नवे अधोरेखित स्वरूप मिळाले आहे. सिद्धार्थ पब्लिक स्कूल परिवाराला या यशाचा मोठा अभिमान असून सौ पंडित यांना भावी शैक्षणिक वाटचालीस मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.